शहरात सोमवारी आणि मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे लाईन परिसरातील कोणापुरे चाळ येथील नरसिंह म्हेत्रे या कष्टकरी कामगाराच्या घराची भिंत कोसळली. यामध्ये घराचं मोठं नुकसान झालं असून संपूर्ण घर हे उघड्यावर आलं. नशिबाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदरची घटनेची माहिती हिंदूश्री श्रीकांत गट्टू यांनी नागेश पासकंडे यांच्या माध्यमातून झालेल्या या घटनेच्या बाबतीमध्ये भाजपचे युवा नेते तथा प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांना संपर्क साधून ही माहिती दिली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास संगा यांनी प्रतिष्ठानचे सल्लागार अनिल रोहिटे, नागेश पासकंटी, श्रीनिवास चितनपल्ली यांनी भर पावसामध्ये कोणापुरे चाळ येथील म्हेत्रे यांच्या घराची पाहणी केली आणि मुसळधार पावसामुळे म्हेत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी श्रीनिवास संगा यांनी दातृत्व दाखवत संपूर्ण घराचं नव्याने बांधणी करून देण्याची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली. त्यानुसार श्री प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी नरसिंह म्हेत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी पत्रे, विटा, सिमेंट, वाळू, वाशे हे सर्व साहित्य म्हेत्रे यांच्याकडे सुपूर्द केलं. दरम्यान श्री प्रतिष्ठानने आमच्या उघड्यावर आलेला संसार आणि घर हे पुनर्श बांधणी करून देण्यामध्ये त्यांनी मोठं दातृत्व दाखवलं. त्यानिमित्तानं नरसिंह म्हेत्रे आणि हिंदुश्री श्रीकांत गट्टू यांनी श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांचे आभार मानले.
solapur कोणापुरे चाळीत येथे नरसिंहांना म्हेत्रे त्यांचा 4-5 दिवस अगोदर पाऊस पडले, त्यामुळे घर पडले त्यांचं. आणि आपण काय केलं, श्रीनिवास अण्णा संघा त्यांना फोन करून त्यांना सांगितलं आपलं असं घर पडलं म्हणून. त्यांनी काय केले, घर बांधण्याचा जबाबदारी केली आणि त्यांच्याचा माल पोचलेला आमच्याकडे मदत केली आमच्याला. धन्यवाद.
स्वप्नातील घरामध्ये आणि त्यासाठी संगा यांनी मदतीची हात दिली. अजन्म त्यांच्या या ऋणात राहू असं यावेळी म्हेत्रे यांनी म्हटले. श्री प्रतिष्ठानने तथा भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या कष्टकरी कामगाराचं घर आपण नव्यानं पुनर्बांधणी करून याची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली. या सूचनेनुसार आज आम्ही या कष्टकरी कामगाराच्या घराच्या बांधणीसाठी लागणारं सर्व साहित्य म्हेत्रे यांच्याकडे सुपूर्द केलं असल्याचं यावेळी नागेश पासकंटे यांनी सांगितलं. यावेळी श्री प्रतिष्ठानचे सल्लागार अनिल रोहिटे यांची मोलाचं अशी मदत लाभली.